जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपण पुण्यामध्ये सासवडजवळ असणाऱ्या ढवळगड किल्ल्यावरती आहोत. ढवळगड हा किल्ला छोटेखानी आणि सुंदर किल्ला आहे. अलीकडेच संवर्धित झालेली कमान, गडावरती ढवळेश्वर महादेवाचं मंदिर असं पाहण्यासारख्या गोष्टी आहेत. गडावरती मारुतीराया, त्याचप्रमाणे गणपतीचं छोटं मंदिर हे देखील पाहण्यासारखं आहे. ढवळगडावरती गडाच्या एका माचीवरती अलीकडेच बांधण्यात आलेलं छत्रपती संभाजी महाराजांचं हे स्मारक आत्ताच याचं अलीकडे काम पूर्ण झालेलं आहे आणि हे ठिकाण अतिशय मन प्रसन्न करणारं आहे. तुम्ही कधी सासवड भटकंतीमध्ये आलात तर ढवळगड या किल्ल्याला भेट द्या आणि गडावरती हे असणारं युवराज छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक नक्की पहा. ढवळगडाची संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सासवडमधील आपण ढवळगड, भुलेश्वर, नारायणेश्वर त्याचप्रमाणे अनेक हेमाडपंथी आणि ऐतिहासिक मंदिरांच्या व्हिडिओ लवकरच पोस्ट करणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा अपरिचित गोष्टी आपण चॅनलवर नेहमी दाखवत असतो आणि इथून पुढेही दाखवत राहणार आहोत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुमच्या पुण्यातल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.